आपण बघतोय आता यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला सुका पाटलाची भरपूर चर्चा चालू आहे. तर हे माझ्या आजोबा आहेत आबासाहेब खिलारी, ह्यांना विचारूया आपण सुका पाटील त्यांना माहित आहे का? तुला माहित आहे का सुका पाटील कोण होता ते? 35 भाकरी हे खायचा म्हणून.
काय बाबा, मला माहित नाही.
माहित नाही?
हम्म.
आमच्या आजोबाला तर सुका पाटील हे काय माहित नाही. माणसाचं पहिलं जेवण कसं असायचं?
जेवत होते पाच चार पाच चार भाकरी खात होते माणसं.
हा.
ते 25 भाकरी खाणार ना बघितलं नाही.
हा.
हम्म.
काय काय काम असायचे पहिले जुने?
काम काय?
जेवण कसं असायचं पहिलं?
पहिले जुनं जेवण चांगलं हो.
हा.
दूध दुभतं, मटण सत.
हा. हा.
हो, असलं होतं ते.
तुझ्या काळात?
हम्म. आम्ही ते भाजी हिरगा मस्त घ्यायचं, बोकडं दहा पाच चार गडी, पाच सहा गडी ते हे काय हे कामाला.
हा. हा.
बोकडा नाही तर नाही तर कापायचं आणि खोतं घालायचं.
हा. हा.
असं केलं.
हा.
हम्म. तेव्हा किलो बिलो नव्हतं आणि काय नव्हतं.
हा.
ते आताच निघाले किलो आणि मेलो.
पहिलं कसं होतं?
पहिलं किलो नव्हतं मटणाला.
मग?
बोकडाचं खोतं ढिगार घाल किती आपण आहे, आपले पाच सात आठ जण आहे, ते नऊ जण आहे, ते नऊच खोतं घालायचे.
हा. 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 म्हणजे वाट.
हम्म. असं होतं.
हा.
आता किलो निघाले हे. आण तर पहिलं आण घट आण आहे. ज्वारी, ज्वारीचं आण, मका, गाजरं चांगली, हो, ऊस. हम्म.
हा.
आता समजा हायब्रेड निघाले समजा. जेवण हायब्रेड किलोवर समजा. हम्म. ते आधी नव्हतं असं, आपल्या काळात नव्हतं असं.
मग आता सगळं कसं निघलंय?
आता काय आहे, हायब्रेड आण निघाले, किलो निघाले.
हा.
हम्म. पहिलं नव्हतं असं. आम्ही करतोय गेलेला आम्ही त्या टायमाला गावात लाईट सुद्धा नव्हती.
हा.
हम्म. एसटी सुद्धा नव्हत्या.
मग कसं चालायचं?
बैलगाडी वाहन होते पहिलं. पुण्याला जायचं म्हणलं बैलगाडी.
हा.
हम्म.
सायकली होत्या का?
सायकली आणि बैलगाडी.
हा.
अरे सायकल घेतली का जाणार का ती बघायची सायकल जायची.
हा.
फडफड्यात तर नाव नव्हतं.
हा.
सायकल तरी मग गोरगरिबांना मिळत नव्हतं.
हा.
एखाद्याला सायकल मिळाली ते बघायचं तर जायचं.
हा.
ते कशी सायकल आणली, ते असं होतं का.
म्हणजे सायकल म्हणजे लय मोठं महत्वाचं असायचं त्या टायमिंगला.
लय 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 माणसं बघायला जायची चार चौघ ते सायकल.
एवढं नवल वाटायचं का?
गावात लाईट नव्हती.
हा.
खंदील होतं खंदील.
हा.
हं. गली गली ते खंदील, ते गोल टपटपीत खंदील गोल असलं होतं.
हा.
आता थोड्या दिवसातच निघाले लाईट.
हा.
हं.